रताळे घ्या रताळे, महाशिवरात्रीचे रताळे.
काय भाव दिले रे रताळे?
चाळीस रुपये किलो रताळे, चाळीस रुपये किलो.
बाप्पा बाप्पा, चाळीस रुपये किलो भाव आहे का काय होय त्याला? वीस रुपये ना विचारत नाही ना कोणी. मग शिवरात्र झाली की तू काय लुटाले बसला काय लोकाले? रताळे विकायला आणले चाळीस रुपये किलो, डबल ना भाव सांगू राहिला.
हो ना, मग महाशिवरात्र आहे म्हणूनच महाग आहे ना. मग कोणी विचारते, बरोबर आहे ना. मग सध्या सीझन आहे ना, घेणारे आहेत ना लोक, म्हणून तर भाव आहे.
एवढं महाग घेत असते काय? उपासाच्या साठी तर त्या जराशे स्वस्त द्यायला पाहिजे. उपास आहे ना देवा लोकायले आता देवाचा, तर जराशे भाव कमी करायला पाहिजे, त्या जराशे कमी किमतीने विकायचे उपासाच्यासाठी.
आता मला का सस्ते भेटतात का ते तिकडे हराशीत? मग जर ज्या भावानं भेटले त्या भावानं इका लागन ना मले. जरासं मध्ये काही तर नफा मिळवा लागन ना. हा, पोटासाठी काही ना काही कमावं लागन ना मले बी, पोटा पाण्यापुरतं.
बरोबर भावानं लावशील तर घेतो त्याजवळून, नाही तर उद्या सकाळी तालुक्याला चालले ते, नाही तर तिथून आणते. तिथं तर एवढ्या पैशात दोन किलो येते, एक किलो घेऊन काय करतो तुझ्याजवळचे? देशील बरोबर भाव भाव तर घेतो मग.
हा, तसं काय तर संध्याकाळचं तर मग सस्ते होणारच आहे. तेव्हा काही व्हॅल्यू आहे त्याला? मग तेव्हा काय किंमत आहे का? आता महत्वाचं आहे ना, आता उपासाला लागन ना पाहिजे आहे का नाही? तर आता महत्वाचं आहे ना.
हो, म्हणूनच म्हणतो बरोबर दे ना लावून. पाच दहा दहा रुपये कमी करून टाक, पाच रुपये नाही.
जास्त घेसाल तर करा लागेल कमी. दोन तीन किलो घेसाल तर दोन तीन किलो घेसाल तर करा लागेल कमी.
दोन तीन किलो घेऊन काय साऱ्या येता येता लोकांना फराळाचं करायला लावतो का मध्ये? द्यायचं एखाद्या गिरायकाला कमी ते दिले तर काय होते ते? जरासे द्यायचे ना स्वस्त, बाकीच्या देणं तू तिकडे विकणं मागे ना.
नाही ना, तसं नाही करता येत ना. लोक काय म्हणतात मग, तिकडे स्वस्त दिलं ना, आम्हाला महाग देतं ना, असं तसं लोक म्हणतात ना. हा, घ्या मग, पाच एक रुपये कमी करतो एक परी, घ्या.
दे बरं एखादा किलो.
हो ना, घ्या ना, घ्या ना. सदा बोलतो नाही आवडते तर रताळे घ्या ना. मग काय होते तर शिल्लक दोन किलो. मला भेटले होते सदा भाऊ तिकडे, म्हणे घराकडे जातो म्हणे, म्हणून आलो मी. ते त्यानंच तर पाठवलं मला की मा घरी घ्यायला म्हणून, आणि तुम्ही ते एखाद्या करून राहिल्या.
हो ना बाबा, त्याला लयच आवडते ना रताळे. त्याला तर उपासाच्या दिवशी तर रताळे बापा आठवणीनंच आणते ते, आणि त्याला तर चाटू बोट चाटू चाटू खाते.
खाऊ देत जाना, खाते तर खाऊ देत जाना. चमचा देत जा द्यायले खातानी, बोटानं खाते म्हणता. हा, खाऊ देत जा, खाते तर काय होते? असे काय महाग आहेत का काय? खाल्लंच पाहिजे ना. कंदमुळे होत ना ते, चांगले असते ना आरोग्यासाठी. खाऊ देत जाणार रताळे.
बापा तू बी लय ज्ञान सांगू राहिला.
आता आम्ही काय खाऊच नसतो देत का? आता त्याला आवडते म्हणून तुला पाठवलं ते ना. आता त्याला लयच आवड असते ना, उपास असला की आणतेच ना ते. त्याला दूध आणि ते रताळे बापा लयच आवडते. आता मी का त्याला खाऊ नसून देत का? त्याला आवडते म्हणून मी तर त्याच्या आठवणीनं करून देत त्याला रताळे.
महाशिवरात्री खाल्लेच पाहिजे असं ते साबुदाणा आणि ते खाय लोक, हे जे कंदमुळी असते तर ते खाल्लेच पाहिजे. तर
कोणाला करा वाटते बापा फराळाचं न्याचं त्याचं? मला तर साबुदाणा कसाच आवडत नाही. आता उपासाच दिवशी कोणाला लय सवय राहते, उपास असला की दिवसभर खातच राहते. जेवणासारखंच खायला पाहिजे काही काही लोकांना. आपल्या उपासाचं तसं नसते, आपल्याला जरासं फराळाचं असलं की झाला आपला उपास.
मला नाही वाटत बा तुम्ही जरासा फराय करत असाल म्हणून. कामधंदे ते करत जाणार, मग भुका लागते ना. हा पाहिजे रागीन बरं, थट्ट्याच्या नाट्यान बोलून राहिल तुमच्या संग. काय आणलं रे इकाले, काय आणलं इकाले? हा काय होय महाशिवरात्रीचं होय का काय होय? रताळे होय झंगा बा, घ्या रताळे घ्या फराळासाठी. उपास आहे ना महाशिवरात्रीचा उद्या, घ्या फराळासाठी रताळे. हा मस्त, काही चावाचं काम नाही काही नाही, बिगर दातवाल्याला चालते तर घ्या. असे खाऊन पिऊन उपास नसतं तर बाबा आपण. हा उपास म्हणजे उपास असते आपला.
हो ना, लय जण उपास निवड खासाठीच करते ना. उपास केला की हे खाऊ का ते खाऊ का बापा. एक कोणी कोणी एकच उपास करते वर्षातून, पण खा रे त्या दिवशी बापा लयच आणते. काय पेन खजूर आणू दे, शेंगदाण्याच्या पा वड्या आणू दे, काय आणून ठेवते, दिवसभर जसे खातच राहते. त्याच्यापेक्षा जेवण पुरते त्याला करायला.
काम करणाऱ्या कोण होते का उपास आणि गिपास? हा काम करणाऱ्या कोण होते का? त्याला तर भूक लागणारच आहे ना, त्याला लागतेच ना फराळाचं. मग काही बोलणं आपलं.
हो हो, बरोबर आहे झांगू बाबा तुमचं.
घ्या हो झंगा बारा रताळे, किती पाहिजे ते तुम्हाला ते. हा घ्या न्या किलोक्षे, बुडी खुश होऊन जाते न्या. काय रे वाटीचे ते रताळे खावं वाटत नाही तर पण घ्या लागन बा. हा बारा महिन्यातून एक बार तर खाते माणूस.
बापा आमच्या घरी तर सदा भाऊले उपासाबरच पाहिजे. उपास असला की रताळे बाप, त्याले शेंगदाणे साबुदाणा नाही आवडत, त्याला निवड रताळेच आवडते.
हो बरोबर आहे ना, आवडते ना काही जणारे.
दे बरं बाबा मला दे किलो भर.
मले न्या लागन मग आता किलोक्षे म्हणतेस तर. चला घ्या मग रताळे, घ्या रताळे, महाशिवरात्रीचे रताळे, उपासाचे रताळे, प्युअर रताळे घ्या.